नमस्कार मंडळी, रोहिणी होम किचनमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे थालीपीठची रेसिपी. हे थालीपीठ मी कांद्याची पातीपासून बनवलेले आहे. ज्यांना वेट लॉस करायचं असेल त्यांच्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. रात्रीच्या जेवणासाठी अगदी हलकं फुलकं असं जेवण तुम्ही बनवू शकता. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतले, धणे घेतले, जिरे घेतले, लसूण आणि आठ दहा हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता आपल्याला याचे एक जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे सर्व पदार्थ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत आणि याची जाडसर पेस्ट आपल्याला बनवून घ्यायचे. खूप बारीक नाही बनवायचे, थोडं जाडसर राहू द्यायचं. यामध्ये मीठ मी जेवढं आपण पिठात ॲड करणार आहोत ना त्याचप्रमाणे मी इथे मीठ घेतलेलं आहे आणि हे आपल्याला असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे मी कांद्याची पात घेतली, तिला आधी मी छान मस्त साफ करून घेतली, धुवून घेतली आणि मग कापली आहे. पातीचाच कांदा वापरला आहे आणि कोथिंबीर घेतली. आता इथे ज्वारीचं पीठ मी दीड वाटी घेतले, अर्धी वाटी जसं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर इथे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ. तुमच्याकडे जी पिठं अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकतात. इथे मी सगळी आपण जी भाज्या कापून घेतल्यात, कांद्याची पात, ते सगळे इथे टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्हाला कांदा एक्स्ट्रा आवडत असेल तर तुम्ही जास्तीचा टाकू शकता. त्यानंतर इथे वाटण जे आपण तयार केलं होतं ते, त्याच्यानंतर बडीशेप पावडर टाकून घ्यायचे. कसुरी मेथी मी इथे घेतली, ती अशी छान हातावर क्रश करून घ्यायचे. त्यानंतर इथे हळद घेतली, लाल तिखट आणि दोन पळी तेल टाकून घ्यायचे. याने काय होतं, जे आपले थालीपीठ असतात ना ते अगदी खमंग आणि खुसखुशीत होतात. आणि सगळी पदार्थ आहेत ती छान एकत्र करून घ्यायचे. आणि मिक्सरच्याच भांड्यात मी थोडं पाणी घेतलं होतं, ते वाटण जे होतं, आणि त्याच पाण्याने मी इथे कणिक जे आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि हे खूप थोडं घट्ट राहू द्यायचं, अगदी ढिलं नाही करायचं पीठ, खूप पातळ नाही करायचं, कारण आपण ज्या भाज्या टाकल्या आहेत ना त्यालाच पाणी सुटतं आणि त्यामुळे हे पीठ जे आहे ते थोडं घट्टच राहू देते, जेणेकरून आपल्याला थालीपीठ जे आहे ते थापता येईल. आता इथे सुती कापड घ्यायचे, ते ओलं करून घ्यायचे. वाटीत थोडंसं पाणी घेऊन पुन्हा खाली थोडं ओलं करायचं आणि हाताला लागेल त्याप्रमाणे पाणी लावत जाऊन आपल्याला थालीपीठ जे आहे ते अशा पद्धतीने थापून घ्यायचे आहेत. पीठ हाताला चिकटायला लागलं की पुन्हा थोडासा हात ओला करावा आणि पुन्हा थालीपीठ थापून घ्यायचं आहे. पूर्ण थालीपीठ जे आपलं थापून झाल्यानंतर त्याला ना अशी छोटी छोटी जी आहेत ती साईडला अशी मध्ये होल करून घ्यायचे आहेत.
म्हणजे आपण थालीपीठ जेव्हा भाजायला घेऊया तर या होलांमध्ये आपण तेल टाकत जातो ना, तर थालीपीठ छान खमंग असं भाजलं जातं. आणि वरतून मी इथे तीळ टाकले आहे, पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण हे जर टाकलं ना तर चव अजूनच छान लागते. आणि आता हिवाळा आहे तर तीळ, शेंगदाणे असे पदार्थ, गूळ असे पदार्थ खाल्लेच पाहिजे. आणि असं कापड उचलून पुन्हा आपल्याला कापडासहित ते थालीपीठ उलटं पाडून घ्यायचं आहे, म्हणजे खालचा भाग हा वर येईल आणि वरचा भाग जो असतो तो खाली जाईल. छान तेल आपल्याला टाकून एक साईड पूर्ण छान भाजल्यानंतर आपल्याला थालीपीठ जे आहे ते उलटवून घ्यायचं आहे. हे बघा किती छान मस्त रंग देखील आलेला आहे आणि छान असं खरपूस भाजलं गेलं आहे. आणि आपल्याला दोन्ही बाजूने हे छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे आणि आपलं थालीपीठ जे आहे ते खाण्यासाठी रेडी आहे. अशी सगळी थालीपीठ आपल्याला बनवून घ्यायची आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.